सत्र घेणार आहे. दादासाहेब काजळे सर, विद्याभारती पश्चिम महाराष्ट्राचे सहमंत्री, अहमदनगर येथे डॉक्टर हेडगेवार प्रतिष्ठान B.Ed कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. आज ते तिसऱ्या सत्रामध्ये संस्कार प्रक्रिया या विषयावर आपल्याशी चर्चा करणार आहेत.
थोडासा मला माहीत असलेला दादांचा परिचय. नावात काय असतं असं म्हणतात तर नावात दादा असतं. नावात दादा आणि परत साहेब आहे, नुसतं दादा नाही. तर दादासाहेब रंगनाथ काजळे हे प्राध्यापक आहेत नगरला अहिल्यानगर शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये. डॉक्टर हेडगेवार संकुल विद्याप्रतिष्ठान जी संस्था आहे त्याचे संचालक आहेत. कोपरगाव अहमदनगर जिल्ह्यामध्ये जो तालुका आहे तिथे त्यांचं गाव आहे. मला इथे येण्याचा कारण असं की आता आपण जे पंचकोश आपल्या अंगात थोडासा भिनत चाललेला आहे, तर त्या पंचकोश शिक्षण पद्धतीवर त्यांची PhD होत आली. त्यांचा परवाच वायवा झालेला आणि पुणे विद्यापीठामध्ये आज डॉक्युमेंटेशन पूर्ण करण्याचं काम त्यांचं चालू आहे. आता याच्यानंतर ते जाणारच आहे, सकाळपासून तिथेच होते. त्यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटत नाही, पण ते हबप आहेत, हरिभक्त परायण. ते कीर्तन करतात. रामायण यावर राम म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा ते रामनवमीपर्यंत 9 दिवस रामायणाचं कथा वाचन करतात. संवादिका छान वाजवतात, तबला वाजवतात आणि गीत गातात. नागपूरमध्ये 5000 लोकांसमोर त्यांना पद्य म्हणण्याची संधी मिळालेली आहे. तर असे दादा नाही तर दादा साहेब आपणास आज वक्ते म्हणून म्हणाले. मी त्यांचं स्वागत करतो.
आदरणीय व्यासपीठ, विद्याभारती पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष निवृत्त प्राचार्य डॉक्टर अरुणराव यशवंतराव कुलकर्णी आणि माझे मित्र आणि आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय अमितजी कुलकर्णी, आपण ज्यांच्या आज्ञेमध्ये गेले 5 दिवस सगळं काय म्हणूया वावरतो आहोत, अशा आदरणीय अपर्णाताई, सुप्रियाताई, तसेच विद्याभारतीचे कार्यकर्ते आणि आपण सर्वजण DSच्या या कुटुंबातील सर्व काय म्हणूया ताई आणि दादा. आपल्याकडे मॅडम आणि सरचा शब्द जरा कमी वापरतो विद्याभारती म्हणून. सरांनी एवढी म्हणजे कौतुक किंवा काय म्हणूया त्यांचं अतिप्रेम आहे माझ्यावरती, त्याचा हा परिपाक आहे, बाकी दुसरं काही याच्यात सत्यता काही समजू नका. मला वाटतं आपला आजचा 5वा दिवस आहे या वर्गामध्ये. स्वाभाविक आहे, सुरुवातीला 2 दिवस कदाचित आपल्यापैकी अनेकांना वाटलं असेल की खरं म्हणजे सुट्टीचा दिवस आहे, काही ना काही नियोजन केलंय आणि अशा सगळ्या या सगळ्या सुट्टीमध्ये काय आता हा सगळा वर्ग ठरवलाय ठेवलाय आणि आपल्याला जायचंय. जरा सुरुवातीला मला असं वाटलं, आता मी नव्हतो सुरुवातीचे 2-3 दिवस, त्याच्यामुळे मला नाही माहिती, पण कदाचित आपल्यापैकी काहींच्या मनात असं आलंही असेल. पण मला नक्की खात्री आहे की ज्या वातावरणामध्ये आपण गेले 5 दिवसापासून वावरतो आहोत त्या वातावरणामध्ये कदाचित आजच्या घडीला या आपल्या भूमिकेमध्ये बदल नक्कीच झालेला असावा, कारण मी पाहतोय आपल्या सर्वांचे चेहरे प्रसन्न आहेत, खुश आहेत एकदम. आणि त्याच्यावरूनच मी अंदाज असं करतोय की आपल्यापैकी बऱ्याच जणांची किंवा सगळ्यांच्याच असं म्हणेल, आपण शंका का घ्यायची, सगळ्यांच्याच मनात असेल की काय काय म्हणूया की आम्ही फार थँकफुल आहोत आदरणीय काटेकर सर, आदरणीय अमितजी, विद्याभारती किंवा माननीय KY sir, या सगळ्यांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की आम्हाला या प्रकारच्या वर्गामध्ये यायला मिळालं. असे बहुतेक जणांच्या मनामध्ये प्रतिक्रिया असेल असं मला तरी वाटतं, कारण अशा काही गोष्टी आपल्याला इथे मिळत असणार आहेत की ज्या कदाचित नाही मिळणार दुसरीकडे विद्याभारतीच्या या काय म्हणूया की या क्षेत्रामध्ये. आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये अशा प्रकारची भावना नक्कीच असेल. त्यामुळे काय म्हणूया की तुमच्या सर्वांचे खरं म्हणजे धन्यवाद. आता सरांनी एवढं कौतुक केलं त्यामुळे तुमच्या मनामध्ये खूप असेल की आता सरांकडे काय ऐकायचं आपल्याला. <laughs> तर असं काही नाही, आपण चर्चा करणार आहोत, आपण गप्पा मारणार आहोत, काही वेगळं असं काही नाही. जे समर्थांनी म्हटलं ना, विवरलीचे विवरावे पुन्हा पुन्हा, काही गोष्टी अशा असतात की ज्या पुन्हा पुन्हा त्याच्यावरती आपण काय म्हणूया चिंतन मंथन करत राहिलं पाहिजे आणि त्याच्यातून काही ना काही अमृताचे कण आपण जमा करतही असतो आणि ते केले पाहिजे.
त्यामुळे आपला सगळ्यांचा हा अनुभव आहेच आहे. आता मला इथे आल्यावर जरा एक प्रसंग माझ्या लहानपणाचा आठवला की शाळेमध्ये आपल्याला एक जीवनात असेल की एकदम चौथी पाचवीच्या वयामध्ये भाषण असतं टिळकांवरचं, नाही का, टिळक जयंतीच्या दिवशी, आणि ते भाषण असं पाठ करून आदल्या दिवशी एकदम रटून काय म्हणू आपण घासून घासून आलेलं असतंय. आता घरात आपण ते मुलांनी एकदम लहान एका वर्गामध्ये आपल्या एका खोलीमध्ये पाठ केलेलं असतं आणि शाळेत आल्यानंतर जेव्हा ते समोर नाही का 400-500 विद्यार्थ्यांच्या पुढे ते बोलायचं असतं, जेव्हा तो उभा राहतो तिथे, तर ते पहिलं वाक्य त्याचं बरोबर येतं, कारण ते कसं शाळेत घरी पण 10-20 वेळेला ते पाठ करून घेतलेलं असतं. आणि जेव्हा भाषणाला येऊन म्हणजे भाषणाचा कार्यक्रम सुरू होतो त्यावेळेला प्रत्येक जो स्पर्धक किंवा जो बोलणार असतो मुलगा तो ते वाक्य कंपल्सरीच म्हणतो, आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, स्वातंत्र्य किंवा टिळकांबद्दल मी जे दोन शब्द आपल्याला सांगणार आहे ते शांत चित्ताने आपण ऐकून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. इथपर्यंत ते बरोबर बोलतो आणि पुढे मात्र सगळी संख्या पाहिल्यावर सगळं पाहिल्यावर ते जे काय डोक्यात असतं ते विसरून जातं. तसं माझं थोडंफार झालंय. <laughs> ते काय नेमकं हे करावं असं जरा झालंय. पण किंवा हे जे शांत चित्ताने ऐकणं हे जे आहे, तर किंवा आपण घरामध्ये पण आपला अनुभव आहे नाही का, मुलं कुठेतरी टीव्ही पाहत असतात किंवा मोबाईलमध्ये असतात आणि आई जोरात हाका मारते त्याला, तर त्याला ते आवाज ऐकायला येत नाही, नाही का. मग आई म्हणते अरे किती वेळचं मी ओरडते तुला, तुझं लक्ष कुठे आहे किंवा तुझं काय चित्त कुठे आहे. आता मला सांगा, असं ज्याला आज जवळच आहे, अंतर जवळच आहे, तरी त्याला ऐकायला गेलं नाही, कोण सांगेल काय कारण असेल असं की जे त्याला ऐकायला गेलं नाही? एक नाही, एक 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 मिनिट, एक मिनिट. तो त्याच्या विचारात रमलेला आहे. आणखी हा मग्न आहे. आणखी आपण एक शब्द वापरतो त्याला, तुझं चित्त कुठे आहे, बरोबर ना? आता काय संबंध आहे या गोष्टीचा, कानाचा आणि चित्ताचा काय संबंध आहे? तर कानाने ऐकायला पाहिजे ना, कान आहे ना, कान तर आहे ना, ते कान ठेवलेच कुठे बाजूला नाही ठेवलं ना, सगळं चालू आहे त्याची क्रिया, झोपलेला पण नाही ना तो, झोपेत ठीक आहे, झोपलेला आहे आपण समजू शकतो की नाही ऐकायला गेलं, झोपेत आहे, पण सगळं जागा आहे, सगळं ओके आहे, टीव्ही पाहतोय, पण त्याचं काय नाही आहे, चित्त त्याच्यात नाही आहे. आता ही पुढे जी प्रक्रिया आहे, विषय ताईंनी सांगितलं आहे की संस्कार प्रक्रिया, त्यामुळे मी सुरुवात जरा तिथून केली की हे जी आपली चित्त ज्याला म्हणतो आपण, तर नेमकं काय संस्काराची जी प्रक्रिया आहे त्याची मेकॅनिझम काय आहे, किंवा आणखीन एक मला असं म्हणायचं की संस्कार या शब्दाचा अर्थ आपल्याला व्यावहारिकतामध्ये आपण पाहतो की सगळं मूल्यमापन त्याच्यावर केलं जातं. आता आपल्यापैकी इथे बसलेल्यांपैकी 10 पेक्षा कमी वर्ष सेवा झाली असे किती जण आहेत? किती जणी आहेत? 10 वर्ष, थोडं लहान. 10 ते 20 वर्ष असलेली संख्या बऱ्यापैकी आहे. आणि 20 ते 30च्या दरम्यान असलेली हा बऱ्यापैकी 30 पेक्षा जास्त असेल आहे कोणी? नाही नाही नाही. मी असं विचारायचं कारण असं की सुना आल्या असतील. <laughs> आता मैत्रिणीला समजा सुनबाई आली असेल, एक उदाहरण सांगतो, आपल्याला नाही लागू करायचं ते, तर ती सुनबाई आलेली असते घरामध्ये आणि मैत्रीण जाते आपल्या मैत्रिणीकडे, जिच्या घरात सुनबाई आली नवीन. आता ती गेलेली असते सुनबाई, ती म्हणते कशी ग तुझी सुनबाई, ती निरीक्षण करते. आता मला असं सांगा, सगळ्या गोष्टी कशी कशी बा सुनबाई तर चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण ती नेमकं काय पाहते बरं? म्हणजे जी मैत्रीण आपल्या मैत्रिणीची सून जी आली त्या सुनेकडे काय निरीक्षण करते, काय पाहत असेल बरं? कोण सांगेल? सपोज त्या ती आली असेल सुनबाई, नमस्कार केला वगैरे वगैरे सगळं झालं सोबत सोबत, पण ती काय निरीक्षण करते बरं? सून पाहायची म्हणजे तिला काय पाहायचंय नेमकं, कोण सांगेल? हा, एक्झॅक्ट. तर त्या सुनेच्या मध्ये म्हणजे ती संस्कारित आहे का? जी गोष्ट अशी आहे ती बोलायची नाही, बाहेरून दिसत नाही, बरोबर आहे, पण ती पाहायची आहे की आलेली सुनबाई नेमकं कशी आहे, म्हणजे ती संस्कारित आहे का किंवा किती संस्कार आहेत. आल्या आल्या नमस्कार केला, छानपैकी हे केलं तर आपण काय म्हणणार, हो संस्कारित आहे, बरोबर ना? म्हणजे तिचं शिक्षण किती आहे, तिचं घर किती कसं आहे, तिचे आईवडील काय आहेत, तिनं आणखीन काय केलेलं आहे, नथिंग, याला काही फार किंमत आहे असं नाही. पण ह्या सगळ्यांचं जर एका ठिकाणी एका ह्याच्यात मोजमाप करायचं जर म्हणलं तर काय आहे? संस्कार, बरोबर ना? म्हणजे या सगळ्या एवढ्या प्रपंचाचं जर खाली काय म्हणू आपण मूळ पाहिलं किंवा आत्मा पाहिला तर संस्कार, बरोबर आहे, खरंच संस्कार आहेत ते. आणि आज आपण सगळ्या समाजामध्ये अनेक घटना आहेत की कुटुंब सुद्धा केवळ या गोष्टींच्यामुळे बिघडलेले आहे, नाही का? स्थिरता नाही आहे, अस्थिर आहे, मार्ग काय म्हणूया की अनेक समस्यांना तोंड देत आहेत, बरोबर ना? त्यामुळे अशा प्रकारचे जे संस्कार आहेत हे त्याच्यामध्ये मग आता ही संस्काराची जी प्रक्रिया आहे ही आपल्याला माहिती आहे. आपण आता गेले 5 दिवस झाले नाही का, पंचकोशातनं शेवटी आपण जे जे बघतोय, आता एक तुम्ही विद्यारंभ संस्कार काय आता ते केलं ना प्रॅक्टिकल काय केलं, हा हा म्हणजे तुम्ही आता त्याच्यावरती इतक्या वेळ गेले तासभर, तास सव्वा तास त्या प्रक्रियेत होता ना, वेगळ्या पद्धतीनेच आपण हे सगळं केलंय, बरोबर आहे ना? तर त्याचं मेकॅनिझम थोडक्यात आपण कमी वेळेमध्ये समजून घेऊया. फार जड वाटलं तर मला सांगा, मला थांबवा, काही अडचण नाही, आपण चर्चात्मकही घेणार आहोत. तर आपण त्याच्यानंतर गीतेत एक श्लोक आहे, गीतेतला तिसऱ्या अध्याय, सातव्या अध्यायामध्ये श्लोक आहे, भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकारम इति यमे भिन्ना प्रकृती अष्टधा. भिन्ना प्रकृती अष्टधा, बरोबर आहे. मनुष्य जो देह आहे हा अष्टधा म्हणजे 8 प्रकारच्या काय म्हणूया ना प्रकृतीच्या या घटकांपासून बनलेला आहे. गीतेने स्पष्ट सांगितलं. काय आहे 8 घटकांमध्ये? 5 घटक कोणते आहेत? भूमी, आपहा, शब्द माहिती आहे आपल्याला, काही अडचण नाही, त्याचं काही विश्लेषण करायची गरज नाही, नाही का. भूमी ही आपहा अनलहा, बरोबर आहे, खम, म्हणजे 5 हे पंचमहाभूत, बरोबर ना. खम म्हणजे काय? आकाश, बरोबर ना, खम. आता हे 5 महाभूतांपासून आपलं शरीर बनलेलं आहे, एक भाग. आणि हे जे 5 आणि आणखी 3 कोणते? तर त्याच्या मनो बुद्धी एवच अहंकार इति यम. ठीक आहे. म्हणजे ही जी प्रकृती परमेश्वर जे भगवान जे गीतेमध्ये वर्णन करतात की ही जी प्रकृती आहे, ही जी माझी प्रकृती ही या 8 काय म्हणूया पासून बनलेली, जे प्रकृतीने हे 8 घटकांपासून मनुष्य शरीर किंवा मनुष्य बनवलेला आहे. म्हणजे या 8 घटक त्याच्यामध्ये महत्वाचे आहेत. आता हे जे 8 घटक आहेत याच्यामध्ये जे काही आता आणखीन त्याचं ऍक्च्युली गीतेमध्ये याचे 24 पण वर्णन केलं, म्हणजे 8 घटकच असे नाही, 24 पण त्याचे भाग आहेत, म्हणजे ते उपभाग आहेत. 13व्या अध्यायामध्ये वगैरे आहे. तुम्ही थोडंसं त्याचं आणखीन घरी जाऊन जर उचल पाचल करा, म्हणजे आजचा पाठ मी देऊन टाकतो तुम्हाला की 7व्या अध्यायामध्ये याचं वर्णन आहे आणि 13व्या अध्यायामध्ये गीता आपल्यापैकी असेल अनेक जण गीतेचं अध्ययन करणार आहे, तर याच्यामध्ये या आपल्या प्रकृतीचं वर्णन आहे. आता हे जे 8 घटकांपासून बनलेलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये पंचमहाभूतांपासून जे बनलेलं आपण पाहिलं, म्हणजे पहिलं जे पाहिलं ते आपण अन्नमय कोश पाहिलं, बरोबर आहे. अन्नमय कोश आणि प्राणमय कोश हा त्या पंचमहाभूतांपासून बनलेला आहे, म्हणजे सगळ्याच असं बनलेलं आहे. पण याचं जर आपण एक 3 भागामध्ये शरीराचं काय म्हणूया पार्टिशन केलं तर सूक्ष्म शरीर, ठीक आहे, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर, हे त्याचे 3 पार्ट आहेत. स्थूल शरीर यामध्ये आपण अन्नमय कोशात पाहिलं त्याच्यामध्ये फार चर्चा करत नाही, तर पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, आपल्याला ही जी सगळी फिजिओग्राफी दिसते, आपलं जे शरीर दिसतंय नाही का, त्याच्यामध्ये सगळे अंतर्बाह्य इंद्रिय सगळे त्याच्यामध्ये येतात, जे डोळ्यात दिसतात. म्हणजे 2 कोश ह्या स्थूल शरीरामध्ये येतील, बरोबर, म्हणजे अन्नमय कोश आणि प्राणमय कोश. नंतर जर दुसरं शरीर आहे ते सूक्ष्म, आपण मगाशी चर्चा केली काय, मन, बुद्धी आणि अहंकार हे तीन घटक आपण मगाशी पाहिले ना. तर हे जे सूक्ष्म शरीर आहे, या सूक्ष्म शरीरामध्ये चार घटक येतात, त्याच्यामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. आपण मगाशी चर्चा केली चित्ताची, तर हे सूक्ष्म शरीराचा घटक आहे, एवढ्यापर्यंत आपण आलो. आणि तिसरं जे शरीर मानलं जातं, या सगळ्याचा जो बेस आहे, काय म्हणूया आपण, त्याच्या भोवती सगळं शरीर आहे, तर हे कारण शरीर, की आपण या ठिकाणी या जन्मामध्ये का आलो, किंवा त्याला आपण जीवात्मा म्हणतो. तर हा जीवात्मा म्हणजे कारण शरीर आहे आणि आनंदमय कोशाशी निगडीत आहे. मधलं जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामध्ये मग आपल्याला काय करता येईल, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश. थोडं स्ट्रक्चरली हा फक्त टेक्निकल बाजू आहे. आता या सूक्ष्म शरीरामध्ये जे आहे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला आपण अंतःकरण चतुष्टय असा पण शब्द वापरतात, बरोबर आहे. आता हे मन बुद्धीचं तर आपल्याला चर्चा कोशांमध्ये आपण करणार होतो, पण चित्त म्हणजे नेमकं काय किंवा चित्त कुठे आहे त्याचं स्थान आपल्याला लक्षात आलं की बुद्धीच्या नंतर आणि अहंकाराच्या आधी असा त्याचा क्रम जर सांगितला तर हे चित्त आहे. आता हे संस्कार जे आपण म्हणलो की हे संस्कार या चित्तामध्ये संग्रहित होतात, ठीक आहे, चित्तामध्ये संग्रहित होतात. मग आता ही जी काय आपण ही जी आठ प्रकृती अष्टधा पाहिली आहे, त्या प्रत्येकाचे काही कार्य आहे. ज्ञानेंद्रिय, प्रत्येक इंद्रिय जे आहे त्याचं प्रत्येक इंद्रियाचं कार्य आहे, आपण त्याला सेन्सेस म्हणूया. म्हणजे प्रत्येक इंद्रिय जे आहे ते प्रत्येक महाभूताशी त्याचं कनेक्टिंग आहे. थोडं बारीक पाहिलं लक्षात येईल. एक उदाहरण फक्त सांगतो की जसं आपण कान म्हणूया, बरोबर आहे, तर कान हे जे इंद्रिय बनले ते वायू या पंचमहाभूतापासून बनलेलं आहे, बरोबर आहे. आणि त्याचं सेन्सस किंवा आपण ज्याला म्हणतो त्याला तन्मात्रा असा शब्द वापरतात, म्हणजे शब्द हे त्या काय म्हणूया की या इंद्रियाचं जे आपण ज्ञान रूपी जे ग्रहण करतो ते जे शब्द आहे किंवा आवाज आहे तर ते त्याचे तन्मात्रा आहे, त्याचं सेन्सर आहे, ठीक आहे. अशा प्रत्येक इंद्रियाचं आहे. जसं आपण डोळ्यांनी काय तर आकार, रूप, नाही का, आणि मग डोळ्याचं जे काही पंचमहाभूत काय आहे, डोळ्यात आपण म्हणतो तेज, नाही का, म्हणून अग्नी हे त्याचं पंचमहाभूतापासून आपले काय म्हणू आपण डोळे किंवा दृष्टी आपली बनलेली. तर असं हे जे काही प्रत्येकाचे कार्य आहे, या पंच ज्ञानेंद्रियाचे जसे कार्य आहेत तसे पंच कर्मेंद्रियाचे पण कार्य आहे.
आता हे पंच ज्ञानेंद्रियामध्ये पंचकर्मेंद्रिय जसं आहे तसं मन, बुद्धी आणि अहंकार हे सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा कार्य आहे. जसं आपण पंच ज्ञानेंद्रियाचं कार्य पाहिलं, कर्मेंद्रियाचं सुद्धा कार्य आपल्याला माहिती आहे. जसं वाणी आहे, बरोबर आहे, त्याचं कार्य आहे. कसं मनाचं सुद्धा काम आहे. मन काय करतं, सगळीकडे लक्ष ठेवतो, बरोबर आहे. मनाची कल्पना आपल्याला माहिती आहे, मन किती सूक्ष्म आहे आणि किती गतिवान आहे, गती आहे त्याची, किती स्पीड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पण शक्ती आहे. मग मन जे आहे ते मन, नंतर बुद्धी, बुद्धीचं काम आपल्याला माहिती आहे ना की बुद्धी काय करते, निर्णय करते, सत्य काय, असत्य काय, चांगलं काय, वाईट काय, विवेक शक्ती आपण ज्याला म्हणतो नाही का, नीर क्षीर विवेक, तर हे बुद्धीचं काम. आणि अहंकाराचं काम काय, सगळ्या ठिकाणी उभा राहणं, अहम अस्मि, मी आहे, नाही का. अहंकाराचं काम काय की तो कर्ता पण, सगळ्याला आधार म्हणून जो कर्ता पण आहे सगळ्या याला, त्याला आपण अहंकार. त्यामुळे अहंकाराचं सुद्धा काम आहे, कृती आहे, कार्य आहे. आता हे सगळे जेव्हा हे सगळे कार्य करत असतात किंवा कार्य होत असतात, तर या सगळ्या कार्यांचा काय म्हणूया की अत्यंत सूक्ष्मपणे, म्हणजे आपण जे एखादी इंद्रिय किंवा एखादी घटना किंवा एखादा प्रसंग या सगळ्या याच्यात जेव्हा घडत असते, तर त्या सगळ्या कृतीचा, त्या कार्याचा सूक्ष्मपणे संस्कार रूपानं किंवा मी म्हणेल स्मृती रूपानं, संस्कार शब्द आपण नंतर वापरू, स्मृती रूपानं जो काही चित्तावरती एक ठसा उमटतो, लक्षात घ्या, एक असा शिक्का पडतो किंवा एक ठसा उमटतो आणि तो ठसा दीर्घकाळासाठी असतो, लक्षात घ्या, तो दीर्घकाळासाठी असतो. त्या ठशाला संस्कार असतात. सोपी व्याख्या केली आपण, त्या ठशाला संस्कार असतात. उदाहरण पाहू, जसं आपण आता पावसाचं वातावरण, पावसामध्ये आपल्याला एखादं चिखल किंवा काही एखादं पाणी आपल्या कपड्यावरती, पांढरे शुभ्र कपड्यावरती पडतं, तर आपण ते स्वच्छ धुतो, पण तो सगळं स्वच्छ धुतलं जात नाही. तो डाग जो आहे ना, तो डाग त्या कपड्याला आपल्याला दिसतो काही दिवस. तर तो डाग जो आहे त्याला म्हणायचं की स्मृती किंवा त्याला तो धब्बा असं मराठीमध्ये आपण म्हणतो. तर तो जो आहे तो जो त्याच्यामध्ये ठसा उमटतो त्याला संस्कार असं म्हणतात. आलं लक्षात? आता हा जो संस्कार आहे हा अनेक म्हणजे प्रत्येक इंद्रियाच्या रूपानं किंवा प्रत्येक इंद्रियाच्या याच्यातनं जे काही ज्ञान आपण ग्रहण करतो किंवा जी कृती करतो किंवा एखाद्या प्रसंगामध्ये काही अनुभव आपल्याला येतात, काही ठिकाणी आपण ते निरीक्षण करतो, तर ते जे काही आहे ते त्या प्रसंगापुरतं मर्यादित नसतं. तर तो जो प्रसंग त्याच्या मागे जे आपलं मन आहे, त्याच्या पाठीमागे जी बुद्धी आहे, जी सूक्ष्मता त्याच्या पाठीमागे आहे, त्या प्रसंगाच्या, त्या कृतीच्या, त्या कुठल्याही इंद्रियाचं कार्य चालू असतं त्याच्या, जसं मगाशी म्हणलं की ते मुलाला का आठवलं नाही, तर त्याचं चित्त जागेवर नाही असं म्हणतो आपण, म्हणजे त्याचं मन किंवा त्याचं चित्त त्या ठिकाणी नाहीये, म्हणून त्या इंद्रियाने केलेली कृती त्याच्या स्मृतीपटलावरती आली नाही, बरोबर ना.
त्याच्या स्मृतीपटलावर आली नाही आणि म्हणून त्याला माहितच नाही आईने हाका दिली, आवाज दिलाय. हे थोडक्यात मेकॅनिझम आहे. म्हणून त्याच्या पाठीमागं असलेलं जे काही अवधान आहे, त्याच्या पाठीमागं असलेलं जे मन आहे, ते त्या चित्त रूपानं जर त्याच्या पाठीमागं असेल तर तो संस्कार, ती स्मृती त्याच्यावरती बरोबर उमटते किंवा ती दीर्घकाळासाठी सूक्ष्म रूपाने पडते. आणि म्हणून त्याला त्या संस्काराला अशा प्रकारचा दीर्घकाळासाठी आले प्रसंग निघून जातो. जसं आपण पाणी आहे, पाण्यात एक काठी मारली तर तो प्रसंग आहे, तर ती काठीने काय होईल, पाणी बाजूला जाईल, पण पाणी पूर्ववत होतं, बरोबर. तर त्याला स्मृती नाही म्हणत, त्याला संस्कार नाही म्हणत. आलं लक्षात? कारण ते पूर्ववत होऊन जाईल. म्हणजे काही क्षण फक्त, म्हणजे एखादा प्रसंग, एखादं गीत तुम्ही ऐकलं, तुम्ही त्याच्यामध्ये रस नाही घेतला, तुमचं मन त्या ठिकाणी गेलं नाही, तो संस्कार त्याच्यावरती झाला नाही, तर ते काय झालं, क्षणिक झालं, ते परत आपल्याला आठवणार नाही. येतंय लक्षात? पण जर एखादं सुंदर गीत ऐकलं, म्हणजे कानाने जर छान ऐकलं, बरोबर, किंवा एखाद्या डोळ्याने आपण एखादी प्रसंग किंवा एखादी मालिका बघतो, तर ती मालिका कायम ध्यानात राहते. का? त्याच्या पाठीमागं मन आणि बुद्धी आणि चित्त हे तीनही गोष्टी, आणि अहंकार तर आहेच आहे, अहंकार तर प्रत्येकाच्या मागे आहे, पण ह्या तीन गोष्टी सूक्ष्मपणे त्याच्या मागे आहे, म्हणून तो संस्कार दृढ झालेला आहे, तो संस्कार त्याच्या मागे घट्ट पडलेला आहे. बरोबर आहे? म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या लक्षात आलं, थोडंसं ऐकलेलंच आहे, पण संस्काराची जी काही प्रोसेस आहे, त्याची जी काही मेकॅनिझम आपण बघतोय ती आता तुमच्या लक्षात येईल. आता या संस्काराचे अनेक प्रकार पडतात. आपण थोडं बाहेर जाऊया. प्रकारांमध्ये आपण ज्ञानेश्वरी किंवा माऊलीने एक शब्द वापरलाय बघा, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बरोबर आहे? तर याला असं म्हणतात की पूर्वजन्माचा संस्कार, नाही का? बहुता सुकृताची जोडी म्हणजे काय? सुकृत म्हणजे काय? पूर्वजन्माचं सुकृत. आता कर्माचा सिद्धांत आपल्याला माहिती आहे सगळा, नाही का? कर्म सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे ना की तुम्ही जे कर्म आहेत तीन प्रकारचे असतात, क्रियमान कर्म, संचित कर्म, असे खरे दोन प्रकार आहेत, बाकीचे बरंच वर्णन आहे. तर क्रियमान कर्मांमध्ये काय म्हटलं जातं की जे आपण कृती करतो, लक्षात घ्या, आपण जी कृती करतो म्हणजे जे काही आपण आजच्या जीवनामध्ये जे वावरतो आणि वावरत असताना जे काही बरं वाईट, चांगलं वाईट हे जे काही करतो, त्याचे जे त्या रूपानं जे केलेलं कृती आहे किंवा त्या रूपानं जे केलेलं कार्य आहे ते जे संस्कार रूपाने पाठीमागे साठवलं जातं ते पुढच्या वर्षी, पुढच्या जन्मासाठी कारण असतं. आलं लक्षात? त्याला म्हणायचं क्रियमान कर्म. म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेत सांगतो की आपण जे दर महिन्याला पगार रूपाने पगार आल्यानंतर जे काही सेव्हिंग करतो ना पाठीमागं पुढच्यासाठी, नाही का, सेव्हिंग करतो ना, त्याला म्हणायचं जे सेव्हिंग करतो जे पुढे वापरणार आहे आपण, त्याचा उपयोग पुढच्यासाठी होणार आहे, पुढच्या जन्माची तयारी होणार आहे. येते लक्षात? तर त्याला म्हणायचं क्रियमान कर्म. आणि दुसरा जो प्रकार आहे संचित कर्म. आज आपण वावरतोय, आज आपल्याला जे काही सगळं चाललेलं आहे त्या सगळ्या कृती कर्मामध्ये जे फलरूपाने येणार आहे ना, आपण कर्म करतोय, कर्म करण्यामध्ये काही अडचण नाही, कर्मण्य एव अधिकार असते असं म्हणतो ना, पण हा जो अधिकार आहे हा आहे कर्म करण्याचा. पण मा फलेषु कदाचन असं म्हटलं ना, त्याचा अर्थ ते कुठं संदर्भ जोडलेला आहे की तुम्हाला जे फळरूपाने येणार आहे, मिळणार आहे, ते तुमचं प्रारब्ध कर्म किंवा आपण ज्याला संचित कर्म म्हणतो, ते लक्षात. ते जे संचित कर्म आहे ते संचित कर्म जसं असेल त्या रूपानं तुम्हाला परिस्थिती सुखदायी किंवा परिस्थिती दुःखदायी येणार. लक्षात आलं? फक्त या जन्मामध्ये आपल्याला त्या सगळ्या येणाऱ्या परिस्थितीमध्ये सम राहायचं आहे, त्याच्यात त्याला उत्तर द्यायचं. पण ही जी परिस्थिती येणार आहे, हे जे संचित कर्म आहे हे आपल्याला प्रारब्ध रूपाने येतं. म्हणून आपण म्हणतो ना, आपण अनेक वेळा शब्द होते, माझ्या प्रारब्धातच नाही, त्यामुळे कसं काय मला मिळालं असं म्हणतो ना आपण. एखाद्या प्रसंगात आपण खूप कष्ट केले, खूप परिश्रम केले, पण त्याचं फळ आपल्याला कदाचित नाही मिळालं, अपयश आलं. तर आपले काही जुनी माणसं पण म्हणतात की नाही, त्याच्या प्रारब्धात नव्हतं. आता याच्यामागे प्रारब्धात नव्हतं म्हणजे काय, की पूर्वजन्माचं ते संस्कार आहे, पूर्वजन्माचं ते फळ आहे. पूर्वजन्म म्हणजे थोडक्यात काय, आपल्याकडे संस्कार, आपल्याकडे आपण पूर्वजन्माची संकल्पना मानतो भारतीय संस्कृतीमध्ये. त्यामुळे हे जे पूर्वजन्माचे संस्कार आहेत, हे संस्कार हा एक पहिला प्रकार आहे, कारण ते या जन्मामध्ये आपल्याला प्रकट होतात, आपल्यामध्ये प्रकट होतात. अनेक उदाहरणं सांगता येईल, म्हणजे थोडं अवघड जात असेल तर सोपे उदाहरण सांगतो. आता एक काल परवा माझ्या मित्राचा मुलानं म्हणजे त्या मुलानं एक चित्र काढलं, त्यांनी मला पाठवलं. तो मुलगा आहे 4 वर्षाचा म्हणजे, आणि त्यानं त्याने जे चित्र काढलंय त्याचा फोटो माझ्याकडे असेल मोबाईल, मी दाखवेल तुम्हाला, की त्या मुलानं अयोध्याचं जे रामललाचं जे मूर्ती आहे त्याचं स्केच काढलंय. काय काढलंय? त्याचं स्केच काढलंय. आता त्यांनी मला दाखवलं आधी, तर मी म्हटलं फोटो आहे, कारण ते जसं मूर्तीचा एखादा फोटो काढावा आणि तो आपण बघावा, त्याच्यासारखा जिवंतपणा त्याच्या स्केचमध्ये आहे. तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या मुलाने काढलं. म्हणजे 4 वर्षाच्या मुलाचं काय ट्रेनिंग आहे, तो ते स्केच काढतोय, बघून काढतोय. याचा अर्थ असा आहे की त्याचं पूर्वजन्माचं संस्कार लक्षात आलं ना, पूर्वजन्माचा संस्कार त्याच्यामध्ये आहे आणि त्याचा उपयोग त्याला झालाय आणि त्यांनी ते स्केच काढलेलं आहे. म्हणजे हा संस्कार त्याचा पूर्वजन्मीचा आहे, या जन्मात तर त्याला अजून करायचं आहे, तो काहीतरी मिळवणार आहे, आणखी ते तर पुढेच आहे. आलं लक्षात? तेंडुलकरांसारखं उदाहरण, अनेक उदाहरण आपल्याला माहिती आहे की काही नाही शिकता पण त्यांनी एवढं सगळं मिळवलं. तर असे जे संस्कार आहेत हे जे आहेत याला आपण पूर्वजन्मीचा हा एक प्रकार आहे. आता हे आपल्या हातात नाही आज, पूर्वजन्मात आपण काय केलंय ते आपल्या हातात, आपल्या कंट्रोल मधला तो विषय नाही. जे काय आहे ते मागे गेलेलं आहे, ते आपल्या पुढे येणार. फक्त हा याच्यामध्ये असं आहे की आपल्याला जेव्हा आपण विद्यार्थी म्हणून समजून आपल्या विद्यार्थी समोर येतात ना, तर हे आपल्याला त्याचा अर्थ कळाला पाहिजे, प्रॉपर त्याचा अर्थ आपल्या मनामध्ये इंटरप्रेट झाला पाहिजे की अरे या मुलामध्ये हे दिसतंय, याचा अर्थ नेमका काय कारण आहे. येतंय लक्षात? हा भाग इथपर्यंत.